Lokmanya NX cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, 3000च्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, 5000च्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, 7500च्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, 10,000च्या खरेदीवर ट्रॉली बॅग, 15,000च्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, 20,000च्या खरेदीवर इंडक्शन. स्पेशल डिस्काउंट 20%. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya NX cloth stores, main road, कच्चे चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अवैध दारू वाहतूक करणाऱ्या ट्रकवर पोलिसांची रेड. 65 लाखाचा मुद्देमाल जप्त, सात आरोपी अटकेत. भाजपाच्या महिला मंत्र्याचे ट्रकच्या समोरील भागावर नाव. पुसद शहर पोलिसांची कारवाई. ग्रीन लेबल वाईन 180 मिलीच्या 18,288 बॉटल ट्रक क्रमांक MH 12 YB 0048 यामधून अवैधरित्या घेऊन जात असताना पुसद शहर पोलिसांनी या ट्रकवर धाड टाकून एकूण 65 लाखाच्या मुद्देमालासह सात आरोपींना अटक केली आहे. अशोक लेलँड कंपनीचा हा ट्रक असून त्यावर भाजपाच्या आमदार व परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांचे ट्रकच्या समोरील भागावर नाव आहेत. SDPO Harshvardhan Bije व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पुसद पोलीस कारवाई करीत आहेत. पुसद शहरामधून दारूचा साठा घेऊन जाताना पुसद पोलिसांनी ट्रकवर धाड टाकून मनीष ईश्वर सुरुळे, कोरेगाव, पुणे, रामेश्वर मधुकर पवार, राहणार तुळशीनगर, तालुका महागाव, सचिन उदल चव्हाण, राहणार तुळशीनगर, तालुका महागाव, सतीश श्रावण चव्हाण, राहणार तुळशीनगर, तालुका महागाव, गोकुळ बाबूसिंग चव्हाण, राहणार तुळशीनगर, तालुका महागाव, प्रवीण दत्ता जिजोरे, राहणार वळगाव, तालुका मानोरा, विक्रम बळीराम जाधव, राहणार तुळशीनगर, तालुका महागाव या सात आरोपींना पोलिसांनी जेरबंद केले आहे. अशोक लेलँड ट्रक, सात मोबाईल, तीन मोटरसायकल पोलिसांनी जप्त केल्या. तर परभणीच्या पालकमंत्री नामदार मेघना साकोरे बोर्डीकर यांचे नाव अवैध दारू विक्री करणाऱ्या ट्रकवर कसे आले याबाबत अनेक तर्कवितर्क सुरू असून पुसद पोलीस SDPO Harshvardhan Bije व पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात पुढील चौकशी करीत आहेत. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.